सो नमस्कार मित्रांनो, रात्री गेलेलो सप्त्याला. हे बघ, तुम्ही बहुतेक ती व्हिडिओ बघितली असाल. ओके, लास्ट व्हिडिओमध्ये टाकलं आहे मी ऑलरेडी. सो खूप मजा आली. आणि रात्री ॲक्च्युली ऑलमोस्ट आम्ही आलो 10:30-11 वाजता. खूप भारी वाटलं. आता चाललो नेहमीप्रमाणे फिरायला. आता याचे ABCD continue चालू असतं. येणार बुम बुम. तर आज ॲक्च्युली आज थंडी सकाळी भरपूर होती. एक दोन दिवस थंडी कमी, एक दोन दिवस थंडी जास्त, अशा प्रकारे सध्या वातावरण आहे. येणार बाबा, बुम बुम येणार. मित्रांनो, माझं नाव आहे Prathamesh Raorane. चाललं thank you झालं. रात्री एक ते गाय होती वरती. हा, ते वाय सफेद कलरची कोणची गाय? तुझी नाही? ओके, हां गेली अम्मा. बाबू, अम्मा गेली.
हॅलो, धन्यवाद दीदी. एक निराशजनक थोडीशी कामगिरी पाहायला मिळते म्हणजे बबलू चव्हाण. बबलू चव्हाण नमस्कार. आमचे सन्माननीय मित्र बंटी रावराणे यांचं या ठिकाणी आगमन होते. धन्यवाद, त्या ठिकाणी आल्याबद्दल तुझं या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. तर मी आता म्हणत होतो की बबलू याच्याकडून निराशजनक कामगिरी, षटकार चौकांसाठी ओळखला जाणारा असा एक खेळाडू एक विकेट या ठिकाणी गमावून बसतोय आणि आपल्या थोडीशी निराशजनक कामगिरी या ठिकाणी त्याच्यावर होते. या मैदानावरती भगवती क्रीडा मंडळ सांगळवाडीच्या मैदानावरती खरोखर अतिशय चांगले प्रेक्षकांना सामने पाहायला मिळत आहेत, परंतु हा दुसरा सामना आहे. त्या दुसऱ्या सामन्यादरम्यान काय होतंय काय घडतंय बघायचं आहे, कारण पहिलं षटक चालू आहे. या ठिकाणी पंचावन्न लाभले ते म्हणजे शबीरजी काजी, त्याचबरोबर संतोष त्या ठिकाणी आपल्याला सामन्याला लागत आहेत.
आताच या ठिकाणी आगमन झाले ते म्हणजे बंटी रावराणे. एक आम्हाला समालोचन करण्यासाठी आमच्या बरोबर सतत असतात गणेशजी सावंत, त्याचबरोबर प्रसाद चाळके यांच्यावर ते असणारे असे बंटी रावराणे. तरी भगवती सांगवाडी त्या मंडळाच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार. तर आपण सामन्याच्या दिशेने जातोय, बघायचा आहे हा सामना या ठिकाणी प्रेक्षकांना पाहायला दिसतो. एक जसं मगाशी सामना आपण बघितला तुळशी, त्याच सामना या ठिकाणी पाहायला दिसतोय का बघायचा आहे. खरोखर सुंदर टाकला चेंडू रसम या ठिकाणी आहेत, बघायचं आहे की आपण म्हणतो की प्रभाती म्हणे रामचिंतेचे जावा, पुढे वैकरी राम आधी वडावा, सदाचार हा थोर सोडून येतो, जनी तो तिथे मानवी धन्य होतो.
सो मित्रांनो, इथे मॅचेस चालू आहेत. सकाळपासून बऱ्याच मॅची होऊन गेल्या, थोडा लेटच आलो आहे मी. आणि आमचे ते
या जीवनामध्ये तुम्हाला सार्थक करायचं असेल तर एक चांगलं क्रीडा क्षेत्रामधलं एक चांगला अनुभव तुम्हाला पणाला लावायचा असेल तर चांगली तुम्हाला टार्गेट उभं करायचं असेल याची नोंद घ्यायची आहे.
दिसतं ना.
दोन्ही संघाच्या कर्णधारांनी थोडस क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी होताना पाहायला दिसतंय, परंतु तोपर्यंत या ठिकाणी पण धाव पूर्ण केल्या जात आहेत. 2 संघाची धाव संख्या होते ती म्हणजे 6. दिसते का बघायचं आहे.
सो मित्रांनो, आता हे जे तुम्ही बघता ना क्रिकेट, ही भगवती क्रीडा मंडळ यांच्याकडनं हे सलग तिसरं वर्ष आहे जे हे यांनी हा जो क्रिकेट सामना जो राबवला आहे, हा सांगोडी गावामध्ये जे कोंडवाडी आहे, ओके, तिकडे हा सामना राबवला गेला आहे.
मस्त या ठिकाणी कॅच होती, परंतु प्रयत्न या ठिकाणी केला गेला, प्रयत्नाला या ठिकाणी यश आलं नाही. 2 धावा तर नक्कीच मिळत आहेत. अशा रीतीने संघाची धाव संख्या होते ती म्हणजे 20.
आणि दरवर्षी यांचा हा उपक्रम चालूच असतो.
हा ठीक आहे, 6 धावांसाठी तर या ठिकाणी बक्षीस लावण्यात आलं होतं ते म्हणजे सन्माननीय दिगंबर बाळकृष्ण रावराणे यांच्याकडून षटकारासाठी. तर या ठिकाणी पहिले षटकार मारला होता, आता दुसरा षटकार म्हणजे 200 रुपये या ठिकाणी लागू होत आहेत.
हे माझे बंधुरा.
डीजे
किती ओव्हरचे असतात टीम? अरे मॅच 6 ओव्हरच्या. तरी पण अंदाजे किती टीम येतील तुला वाटतं? 20 ते 22 टीम येतील. 20 ते 22.
दिसतोय त्या सांगोल्याच्या मैदानावरती.
गाणी
त्याने मारलेले आहेत. पुन्हा एकदा हा चौथा षटकार या ठिकाणी जातोय. सुंदर बॅटिंग प्रदीप रासम यांच्याकडून. एक अतिशय चांगली टोलेजंग फटकेबाजी पाहायला मिळते या सामन्याच्या दरम्यान प्रदीप रासम यांच्याकडून अतिशय चांगली आणि या ठिकाणी संघाची धावसंख्या होते ती म्हणजे 55. डीजे. धन्यवाद डीजे. संघाची धावसंख्या होते 55. डीजे.
मित्रांनो, आता मी चाललो आहे परत मैदानावरती. ॲक्च्युली दुपारी आलो होतो घरी आणि झोपलो होतो. सो आता परत चाललो आहे आणि आता बघूया, तिकडे तुम्हाला तिकडचं सीन दाखवतो. ॲक्च्युली मला एका दोघांना जे मेन संचालक आहे त्याचे, त्यांना थोडं विचारायचं आहे की एक्झॅक्टली ह्याच्या जे क्रिकेट संघ आहे ना किंवा जे मॅची भरवल्या आहेत त्यापाठी काही इंटेन्शन पण आहेत. सो ते इंटेन्शन काय आहेत ते तुम्हाला स्वतःहून सांगतील. Okay, bye.
यांना सावकाश. आमचे आयकॉन प्लेअर भालचंद्र रावराणे. धावसंख्या होते 13. या ठिकाणी मात्र सुंदर असा खेळून काढलेला चेंडू थोडासा नैसर्गिक अडथळ्यामुळे या ठिकाणी रनआउट होत आहेत राजू रावराणे. नाही नाही होय होय करत करत.
सो मित्रांनो, आजचा पहिला दिवस संपला आहे. आता उद्या आणि परवा 2 दिवस अजून आहे. दादाने माझ्या छान बॅटिंग केली. सो उद्या परत तुम्हाला दाखवीन second day and third day. Okay, so will meet tomorrow. Bye.